का भैरवनाथाचा जन्म थोडक्यात कसा झाला हे मला इतका वेळ नाही सांगणार मी, पण भैरवनाथांचा जन्म हा काय पद्धतीने झाला लक्षपूर्वक ऐका, अगदी थोडक्यात सांगणार आहे. ब्रह्म विष्णू महेश सभारंगणी बसले असताना विष्णू म्हणायचा मी मोठा, ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा.
हा, बरोबर आहे.
पण ब्रह्मदेवाला ग झाला, थोडक्यात अभिमान झाला. अभिमान हा प्रत्येकाजवळ असतोच ना, लीनता ज्याच्याजवळ असते तो काही करू शकतो.
हो.
हाके मंडळी, कारण लीनतेने जग जिंकता येतं. पण विषय असा झाला का ब्रह्मदेव म्हणायचा मी मोठा आहे, विष्णू म्हणायचा मी मोठा आहे, ब्रह्मदेव म्हणायचा मी पैदा करतोय, निर्माण करतोय मी, विष्णू म्हणायचा काय मी पालन करतोय.
हो.
आणि संहाराचं काम कुणाकडं?
हा,
शंकराकडं.
बरोबर आहे.
संहाराचा कार्यक्रम म्हणजे आपण शेवटला तिकडे जातो ना, सरपंच संहार तुम्ही जागा दिली ना तिकडं, त्याला संहार म्हणतात. आलं का लक्षात? पण हे तिघ जण आपलं विष्णुदेव आपलं भगवान शंकर शांत बसले, पण विष्णू म्हणायचा मी मोठा. मग या ती दोघांचं भांडण काही शंकराला पटाना, म्हणलं एक काम करा, एकाने माझा मुकुट आणा, एकाने माझ्या पादुका घेऊन या, जा जो मोठा आहे त्यांनी घेऊन या. काय एकाने पादुका, ब्रह्मदेवाला सांगितलं तू मुकुट घेऊन ये, आणि विष्णुदेवाला सांगितलं तू पादुका घेऊन ये.
बरोबर आहे.
विष्णुदेव गेलं पातळ सप्ती पातळ, आतळ वितळ सप्ती पातळ, रसातळ तळातळ आणि मग सप्ती पातळ.
हो.
यांना काही सापडाना पादुका. ब्रह्मदेव गेले वर, ब्रह्मदेवाला मुकुट सापडाना, कटाळले. आता काय करायचं? शेवटी यांनी दोन मध्यस्थी व्यक्ती घातल्या, यांना दोन मध्यस्थी करावं लागली खोटं बोलण्यासाठी.
हा, बरं.
माऊली आहेत का गेले? ते लाईट बघायला लावलं होतं, मग गेले काय आहे ना?
हॅलो.
तर
हा.
मध्यस्थी करण्यासाठी म्हणले आपलं खोटं बोलण्यासाठी दोन व्यक्ती घेऊ. मग मध्यस्थी करायला लावलं गोमातेला.
हो. हा.
असताना आपली गाय असते ना, त्या गाईला खोटं बोलायला सांगितलं विष्णूने आणि ब्रह्मदेवाने.
हो.
ती गाय म्हणली मी खोटं बोलायची नाही, उद्या जर काय भानगडी वाटले तर तुम्हाला काय करायचं, आम्ही देव नाहीत का?
हा, बरोबर आहे.
पण मोठ्याच्या माग मग गरीबही घसरत का नाही? मोठ्याच्या माग गरीब घसरत आहे, त्यांना असू द्या, मोठं मोठंच असते, तेव्हा गरीबाला घसरीत. पण गरीबाने आपली जागेवर येडव नाही करावा.
हा.
आलं का लक्षात? तशी परिस्थिती झाली. म्हणली बाबा आता तुम्ही देव आहेत, म्हणले मी बोलते खोटं. गाई माता म्हणजे गोमाता खोटी, तिला खोटं बोलाय भाग पाडलं विष्णूने आणि ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवाने सांगितलं, तो म्हणायचा आम्ही मुकुट पाहिला, आम्ही म्हणजे साक्षीदार आहे तुम्ही. गाई म्हटली मी मुकुट पाहिला आणि पादुकाई पाहिली, असं खोटं बोलायचं, ठीक आहे.
हो.
आणि केतकी नावाची एक स्त्री होती, केतकी. त्या केतकी नावाच्या स्त्रीला खोटं बोलायचं दोघी जणी घेतल्या, गाई आणि ती केतकी. ब्रह्मदेवाजवळ विष्णू शंकराजवळ गेले, सांगितलं देवा तुमचा मुकुटही पाहिला आणि तुमच्या पादुकाही पाहिल्या.
हो.
शंकराचा राग अनावर झाला.
हा.
म्हणले याला पुरावा. गाई म्हणली या काय मी आहे, आणि ती केतकी नावाची स्त्री म्हणली मी आहे. गोमातेला शंकरांनी, भगवान शंकरांनी शाप दिला, तू तोंडाने खोटं बोलली ना, तू तोंडाने नरक खाशील, पुढून अपवित्र राहशील.
हा. हो. बरोबर आहे.
देवा मी चुकले, मला माफ करा. म्हणजे गायीनं माफी मागितली, चुकीला माफी आहे.
बरोबर आहे.
देवा मला माफ करा. मग सांगितलं तू पुढून अपवित्र राहशील आणि मागून पवित्र होशील. आहे का? ओ पवित्र आहे ना? यांना दोन चार गोट पाजा. मग गाई आपली लोक सहज म्हणतात ना, गाई काही खाऊ दे पण काय देती? दूध देती ना. मग गोमातेला शाप कोणी दिला? शंकराने दिला. तू पुढून अपवित्र राहशील पण माग पवित्र होशील, खोटं बोलली म्हणून. आणि त्या केतकीला, केतकी नावाची स्त्री होती, तिला शाप दिला, तू झाड होऊन पडशील, केतकी ह्या नावाचं.
बरोबर आहे.
त्याला अशी बोंड येतात, त्या केतकीच्या झाडाला अशी बोंड असतात, ते कोणी लावत पण नाही. आलं का लक्षामध्ये? पण त्याला गणपतीमध्ये ज्यावेळेस गणपती बसतात ना त्यावेळेस ते आणावं लागते, त्यावेळेस त्याला मान दिलेला आहे. आणि मग शंकराचा राग अनावर झाला, भैरवनाथाचा जन्म झाला डाव्या भुजेतून, डाव्या भुजेतून. आणि राग झाला अनावट, राग झाला अनावट, ब्रह्म्याचं कापलं शिर. राग झाला अनावट, ब्रह्म्याचं कापलं शिर. राग अनावर झाला शंकराचा. असं नखानी बर का देवा, असं नखानी ब्रह्मदेवाचं शिर उडवलं. ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिर होती, ब्रह्मदेवाला पूर्वी चार शिर होती. एक शिर कोणी उडवलं? भैरवनाथाने. नुसतं नखानं खोटं बोललं म्हणून, जे तोंड खोटं बोललं ना, कोणाचं? ब्रह्मदेवाचं. असं नखानी त्याचं शिर उडवलं, पण ब्रह्मदेवाचं शिर भैरवनाथाच्या हाताला चिटकलं.
ते शिर हाताचंच का जाईना. मग शंकराने विचारलं, आता शंकराजवळ जाऊन विचारलं भैरवनाथांनी, हे माया हाताला शिर चिटाकली याचं काय? म्हणले तू सगळे तीर्थ हिंड आणि ज्या ज्या तीर्थात तुझं शिर ऑटोमॅटिक गळून पडल त्या तीर्थाला तिथं तुझं काहीतरी वास्तव्य होईल. सगळं भ्रम केलं, सगळे तीर्थ फिरले भैरवनाथ आणि नेमकं आले कुठं? काशीला. कुठं आले? काशीला. आणि काशीत गंगेत आंघोळ केली, बरोबर हाताचं जे शिर होतं ते शिर, हाताचं शिर गळालं. मग ब्रह्म हातीचं पातक कुठं फिटतं? ब्रह्म हातीचं पातक कुठं फिटतं?
काशी.
काशीत फिटतं. याला शास्त्राचा पुरावा आहे. आणि मग अवकाल घंटव झाला सेवक, भैरवनाथाचा एक सेवक झाला. आता हे फार मोठे, पण अजून गाणी वगैरे होणार आहे. हे शॉर्टकट मला का सांगायचंय का भैरवनाथांचा अवतार सांगायचा होता म्हणून. आता कालघंट जो आहे, प्रश्नाचं उत्तर सांगतोय मी. कालघंट हा म्हणजे कोण आहे माहितीये का? भैरवनाथाचं वाहन काय? बोलतो ना, भैरवनाथाचं वाहन काय? बसायची गाडी नाही माहिती? नाही घेऊ का तोंड जोडून मग? जसं शंकराला नंदीचं वन आहे, बरोबर? पार्वता मातेला कशाचं आहे? वाघाचं आहे. उंदी गणपती बाप्पाला हा एक दिवस उंदरावरून पडलं गणपती, पाहिलं कोणी? कोणीच नाही पाहिलं, फक्त चंद्राने पाहिलं, म्हणून चंद्राला शाप दिलाय. कोणी? गणपतीनं. कोणीच पाहिलं नव्हतं ना, चंद्र हसलं होतं त्याला बघून. उंदरावर बदकुनी पडलं, ते हसलं, हसलं म्हणून चंद्राला शाप दिला, तू काळा होशील, तो तोंड काळा होईल. कोणी शाप दिला? गणपती. तसं भैरवनाथाचं वन काय? त्याचं नाव कालघंट. हा लय मोठा प्रश्न आहे. कुत्र कुत्र काय? भैरवनाथाच्या कुत्र्याचं नाव आहे कालघंट. अव खरी आहे का खोटे पंडिता? वाचा पुराण, वाचा पुराण. आणि शाहीर ठकसेन गाता त्या कलगीचं गाणं. सीताबाई व सीता म्हणे, नको गर्वाभिमान, गर्व अभिमान. आणि काला सुराना गावा गाणं तुझ्या माझी.